पण जातीमध्ये सर्वश्रेष्ठ कोणी नाही, तर सर्वश्रेष्ठ हा एकच धर्म आहे, तो सनातन हिंदू धर्म. आणि या ठिकाणी आनंद वाटला आणि गुरूंचं या पादस्पर्शाने तुमचं पावन झालेली नगरी आहे. आज आनंद वाटला, सर्वजण एकत्र आलात आणि हिंदू म्हणून आज हा संदेश पूर्ण हा इथला मेसेज पूर्ण जगभरात आणि पूर्ण भारत देशामध्ये जगभरामध्ये जाईल एवढी मी या ठिकाणी आशीर्वाद देतो आणि सर्वांना सर्व सर्वप्रथम सर्वांना अभिनंदन करतो. यानंतर दादांना, गजानन दादा पांचाळ यांना विनंती करतो की तुम्ही दोन गोष्टी मार्गदर्शन करावे. राजूभाऊ,
सर्वप्रथम मी
भाऊ एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही आहे.
सर्वप्रथम या आपल्या बाबांनी आपल्यासाठी वेळ काढला, यामुळे मी बाबांचे मी आभार मानतो. कारण की ही सेव बाबा ही सेवावस्ती आहे, या ठिकाणी समाज एकोप्यानं असतो आणि आतापर्यंत इथं कोणी धाडस केलं नाही, पण हा एकटा मुलगा इथं धाडस केलेला आहे. तर याच्यामुळे सगळ्या स- सगळ्यांतर्फे व बाबांतर्फे मी त्याचा आधी अभिनंदन करतो. आम्ही सकाळी व गावचे पोलीस पाटील आम्ही दोघं जण आलो, त्याचा सकाळी सत्कार करून गेलो आणि याला सुद्धा सांगितलं की आम्ही आज इथं येणार आहोत. तर यावेळेस मी अशी विनंती करतो की गजूभाऊ पांचाळ यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. जय लहुजी, जय अण्णा. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. ज्या सेवावस्तीमध्ये प्रवीणनी जे आज गणेशोत्सव गणपती बसवण्याचं जे काम केलंय ते अगदी प्रेरणादायी आणि जगाला संदेश देणारा हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम त्यांनी आज आपल्या गा मौजे आरळीमध्ये केला. आपण हिंदू आहोत, मातंग असेल, बौद्ध असेल, एक हिंदू समाजातले घटक आहेत. पूर्वी काही लोकांच्या चुकीमुळे अस्पृश्यता देशामध्ये भिनल्या गेली आणि समाज कुठेतरी हळूहळू बाजूला झाला. पण एकोणीसशे पंचवीस साली संघाचे सरसंघचालक डॉक्टर हेडगेवारांनी स्थापना केली, तेव्हापासून संघामध्ये एक समरसतेचा आयाम आहे. देशभरामधील जे हिंदू आहेत कुठेतरी त्यांचं मनोबल दुखलं आणि ते हळू कुठेतरी बाजूला गेलेत. हे सर्व हिंदू एकत्रित यावं, एकोप्यानं बसावं, हिंदू समाज म्हणून एकत्रित वावरलं पाहिजे, एकत्रित राहिलं पाहिजे. वेगवेगळे उत्सव, सण आपण एक हिंदू म्हणून सगळे साजरा करण्यासाठी आम्ही सर्व, मी स्वतः एक दहा पंधरा वर्षापासून आपल्या सगळ्याचा समरसता व्हावं, आपण सगळे एकत्रित यावं, एक बंधुभाव जपण्यासाठी मी स्वतः काम करतो. आज एवढ्या कमी वयामध्ये प्रवीण एक समरसतेचा संदेश आपल्या तालुक्यात दिलाय. खरंच मी त्यांचं कौतुक करतो. अशी समरसता हिंदू समाज एकापणे राहण्यासाठी संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अन्य हिंदुत्ववादी संघटना असतील, देशभरामध्ये काम करीत आहेत. आज कुठल्या तरी कारणाला, कुठल्या तरी आरक्षणाला, कुठल्या तरी विषयाला हे करून समाजाला दूर करावं, लांब करावं असा उद्देश काही लोकांनी केलाय. पण आता सध्या ही परिस्थिती राहिली नाही. समाज एकत्रित झालाय, सगळे समाज एकत्रित येऊन सगळ्या गोष्टी एकोप्याने करत आहे आणि यापुढेही होतील असे मी या गणेश उत्सवाचरणी सर्वांना प्रार्थना करतो. आपण सर्वांनी एकत्रित यावं. आपण सगळे हिंदू आहोत, आपण सगळे एक आहोत. इथं कोणी छा लहान मोठं कोणी नाही, आपण सर्व एक आहोत. या भारत मातेवर प्रत्येक राहणारा प्रत्येक हिंदू आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या जातीमध्ये आपण भिन्न आहोत, ते जात हिंदू म्हणून आपण सर्वांनी एकत्रित यावं असं या चरणी मी सांगतो आणि थांबतो.
पंचफळ घ्या बेटा तिथे. येत आहे ते बेटा. पहिला प्रवीणचे स्वागत करत छान त्याचं
राहुल ना तू?
आण बेटा शाल.
राहुलचे वडील कोण आहेत?
प्रवीण, प्रवीणचे वडील कोण?
आई, आई, आई कुठे?
थांब,
आई, प्रवीणची आई कोण आहे?
या तुम्ही, या सगळंच. हम्म. अजून एकदा बेटा.
ओके.
त्या दोघं या. हा बरं असं
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आपण आपल्या अनुक्षांच्या पूजाला बसले होते.
बरं बरं.
हा, या गावचे आणि भंडारा भंडारा बी केले होते.
हां हां वा चालतं. हं, बस
त्याला बस.
बस बस.
नाही बसा. आई पप्पा मदत केलंय महाराज, काम करून केलंय बघा लेकरू ते.
बस बस प्रवीण, बस तू. अरे बस.
श्री गुरुभ्यो नमः. आज आरळी येथील सेवावस्तीमध्ये गणेशाच्या स्थापनाच्या निमित्तानं प्रवीणचं एक धाडसपणा आणि सर्व या दलित ह्या सेवावस्तीमधलं सर्वांना एकत्रित करून आज छोट्याशा या ठिकाणी गणेशाची स्थापना केलं. त्या निमित्तानं आज सगळ्या इथं जमलेले समस्त सद्भक्तगण, आज खरं म्हणजे या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकानं जे काही स्वातंत्र्य दिलेले आहेत त्याचे जिवंत उदाहरण आज आपल्याला हा सेवावस्तीमध्ये पाहायला भेटले आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं या मुख्य प्रवाहामध्ये सर्व समाज एकत्रित आला पाहिजे म्हणून म्हणूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने गेल्या अनेक वर्षापासून एक सेवा वस्ती म्हणून या समाजाचा प्रवाहाचा जे काही अतिरिक्त राहिलेले लोक होते त्या सर्वांना एकत्रित आणण्याकरिता आज समरसतेचं काम घेऊन संपूर्ण देशभरामध्ये हा काम चालू आहे. म्हणून इथं असणारा सर्व भक्तांना माझं म्हणणं आहे, तुम्ही स्वतःला कोणीही असं कमी समजायचं काम नाही. अनेक लोकांच्या मनामध्ये खंत वाढतो, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मला काय जमणार नाही, आम्ही फार लांब राहणार आहोत, आम्ही देवापासून फार लांब राहील असं आपल्याला म्हण अनेक लोकांच्या मनात शंका असते. परंतु खऱ्या अर्थानं आज देवाचे खूप जवळ कोणी जात असेल तर तो कष्टकरी जातो आणि देवाला जे कोणी आवडत असेल तर ते तुमचे भावना देवापर्यंत पोचतो. समाजातला जे काही प्रवाहातला मंडळी आहेत त्यांनी देवासाठी खूप काही करत असेल, परंतु त्यांच्यापेक्षा जास्त काय असेल तर तुमच्या मनातला जे काही अंतकरणातला भावना आहे तो लवकर देवापर्यंत पोहोचतो. म्हणूनच आज साक्षात गणेश तुमच्या वस्तीमध्ये येऊन बसलेली आहे. कारण ह्या भारतीय संस्कृतीमध्ये त्यातल्यात हिंदू म्हणून आम्ही सगळेजण जगात असताना आपल्यामध्ये भेदाभेद अजिबात नाही. काही समाजातल्या लोकांनी त्यांचे त्यांना काय वाटलं, त्यांनी फार वेगळ्या समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या करायचे प्रयत्न केला, म्हणून ह्या मुख्य प्रवाहातून तुम्ही सगळेजण बाजूला राहिलो होतो. परंतु खऱ्या अर्थानं ह्या भारत देशात राहणारा प्रत्येक जण तो एकच आहे. त्याचं कारण आहे मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, तर एका जंगलामध्ये वाघ गेला तर वाघाचे ठसा आपल्याला ओळखता येतो. एखादा कुठलाही प्राणी गेले तर तो प्राणीचा ठसाचे ठसावर आपल्याला ओळखता येतो की अमुक अमुक प्राणी तिथं गेलेले आहे. परंतु त्याच ठिकाणी आपल्याला एक सेवावस्तीतला दोन तरुणांना पाठवून द्या आणि मुख्य जे का आपण म्हणतो फार उच्चवर्णीय म्हणून तेही दोन चार माणसाला तुम्ही पाठवून द्या. मग त्या ठिकाणी कोण तर बहादूर आहे का, तर ह्या पायाचा ठसावर सांगता येईल का हा सेवावस्तीतला माणूस आहे, हे उच्चवर्णीतला माणूस आहे असं सांगता येईल का त्यांना? सांगता येणारच नाही. कारण तिथं ठसा तो फक्त माणसाचाच पायाचा उमटते.
म्हणजे हा माणूस म्हणून इथं अजिबात काही भेद नसतो. माणूस म्हणून आम्ही जगत असताना समाजातलं काही नको असल्या लोकांनी फार वेगळ्या पद्धती करून ठेवलेले होते, परंतु आज मात्र खूप काल बदललेले आहेत. म्हणून सर्वांनीच एक लक्षात ठेवला पाहिजे, आम्ही भारत देशात राहतो, कारण खऱ्या अर्थानं हे भारत देश असा आहे, हे हिंदू राष्ट्र असं आहे, तर हे सर्वांना घेऊन जाणारा आहे. म्हणूनच आज आपला देश एका व्यक्तीवर चालणारा नाही, तर तो बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा आपला हा देश आहे. म्हणून या देशामध्ये तुम्ही सगळेजण राहत असताना सर्वांनी स्वतःसाठी कुठलंही कमी न समजता तुम्हा सगळ्यांचेही अधिकार आहे. तर आज सर्वांना गेल्या दोन वर्षापूर्वी सावळीचे अनुष्ठान झाल्यानंतर आज सावळीतले काही मुलं आहेत, आज तुम्ही सगळेजण त्या कार्यक्रमाला आले असेल तर आपला ह्या गावातलं एक जोडपे पूजेला मी बसवलं होतो. अनेक लोकांना प्रश्न पडला, तो कसं पूजेला बसेल काय कर, मी म्हणलो नाही, त्याचं भक्ती आहे, भावना आहे, सर्वांना आपलं पूजेचा अधिकार आहे. म्हणून त्यावेळेमध्ये सर्वांना जे काही आनंद झाला तोच आनंद आज त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद आज मला ह्या ठिकाणी होत आहे. म्हणून सर्वांनी ह्याच पद्धतीनं प्रत्येक ह्या भारतीय संस्कृतीमध्ये चालणारा हिंदू संस्कृतीमधला प्रत्येक सणवार तुम्ही मोकळ्या मनाने करा, कुणालाही काही बंधनं नाही. अनेक लोक तुमच्याकडे येईल, तुम्हाला फार वेगळ्या पद्धतीने दिशाभूल करेल, तेही लोक खूप मोठ्या प्रमाणात काम करू लागले, तुम्हाला कुठले तर आमिष दाखवेल, तुम्हाला काय तर सांगितलं मी अमुक देईल तमुक देईल, कोणाची तर काय तर करेल. म्हणून तशी कुठल्याही आशेला बळी न पडता आम्ही सगळेजण या हिंदू म्हणून जगत असताना सर्व आशेचे पलीकडे जाऊन आपण या प्रवाहामध्ये सर्वांनी एकत्रित यावं अशी या ठिकाणी सांगतो. परत एकदा प्रवीण सर्व लहान असेल तरी सुद्धा सर्वांची सोबत आहे. तर इथून पुढे मात्र ह्या सेवा वस्तीमधला प्रत्येक तरुणाने आपलं प्रवीण सारखं सर्वांनी कुठं तर सेवाचे भाव मनामध्ये ठेवावा, सर्व ह्या वस्तीतलं सर्वांनी एकत्रित ह्याच पद्धतीनं राहावा. आणि शेवटी तुमच्या सोबत <clears throat> Hindu म्हणून तर सगळेजण आहेतच आहे, त्याच्याबरोबर एक महाराज, एक महंत म्हणून, एक साधू म्हणून, एक भगवाधारी म्हणून आज जाहीरपणे सांगतो, कुठल्याही वेळामध्ये तुम्ही हाक मारलात त्या वेळामध्ये मी तुमच्यासाठी पूर्ण वेळ उपलब्ध राहणार आहे. म्हणून तुम्हाला काही काही करता येईल, कुठलाही सण उत्सव करत असताना मोकळ्या अंतकरणातून तुम्ही कधीही हाक मारा. आज प्रवीण असेल, आपले राहुल समुद्रे असेल, या सर्व मुलांनी एकत्रित आलात तर नक्की आपण येणाऱ्या दिवसामध्ये खूप मोठा बदलाव आणू. आजचा हा संदेश संपूर्ण देशभरामध्ये जाणार आहे. तर एका सेवा वस्तीमध्ये गणेशाचे उत्सव साजरे होतो, हे संपूर्ण देशासाठी हिंदुत्व विचारधारा लोकांसाठी आनंदाचे क्षण आहे. ह्याच पद्धतीने सर्वांनी देवाची, भगवंताची, देशाची सेवा सर्वांनी करावी असे या ठिकाणी सांगतो आणि माझा वाणीला विराम देतो. शिवम भयात. भारत माता की, भारत माता की. सगळेजण दोन्ही हात वरी करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.